नमस्कार मित्रांनो, 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि आत्ताच जमा झालेला आहे एवढी माहिती समोर येत आहे. नेमकी कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये हा जमा झालेला आहे तेही आपण पाहणार आहोत. त्याच्या अगोदर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नोटिफिकेशन लवकर तुम्हाला भेटणार आहे. आपण पाहूया नेमकी कोणत्या कोणत्या जिल्ह्यात जमा झाला आहे.
किसान सम्मान निधि की 20वीं किश्त के अंतर्गत 9.70 करोड़ से अधिक किसानों को 20,500 करोड़ से अधिक की धनराशि बटन दबाकर सीधे उनके खाते में हस्तांतरित करने की कृपा करें. बहुत जोर
काही तालुक्यांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडलेले नाहीत. त्याच्यामुळं शेतकरी बांधवांनी एकच विनंती आहे की आपल्या खात्यामध्ये का पैसे पडले नाही हे आपण चेक करून घ्यायची गरज आहे. बँकेत जायचं, पहिली चौकशी करायची की नेमकी आपल्या बँक खात्याला आधार लिंक आहे का, हे खूप महत्त्वाचं आहे. हे पहिले चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर काही जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांना पैसेच आलेले नाही आहेत, त्यांनीसुद्धा काळजी घेण्याची गरज आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवर पैसे पडलेल्याचा लगेच मॅसेज येत असतो, ते आपण कंटिन्यू पाहिलं पाहिजे की हा 20वा हप्ता खूप महत्त्वाचा आहे शेतकऱ्यांसाठी आणि माझा गोरगरीब शेतकरी आहे, त्याच्यामुळं हे PM किसानचे शेतकऱ्याला PM किसानचा हप्ता आलाच पाहिजे, ही राज्य सरकारची योजना आहे. त्यानंतरनं खूप महत्त्वाचं आहे. काही जिल्ह्यांमध्ये माहिती अशी भेटते, बीड, उस्मानाबाद, लातूर, अहिल्यानगर तसंच धाराशिव, त्यानंतरनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांना सुद्धा खात्यावर पैसे आलेले आहेत, त्यांनी सुद्धा काळजी घेण्याची गरज आहे आणि लगेच आपले डॉक्युमेंट अपलोड करायची सुद्धा गरज आहे. आणि ही तांत्रिक तुमच्यासोबत खात्यासोबत सुद्धा होऊ शकत आहे. त्यानंतर आपलं खातं टाईम टू टाईम चेक करत राहा, जेणेकरून येणारा आता पुढला हप्तासुद्धा आपल्याला 21 येणार आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनी खूप काळजी घेण्याची गरज आहे. एवढंच हा शेतकऱ्यांसाठी आमचा मेसेज असणार आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा. धन्यवाद.